तिचं नाव स्नेहल आहे. स्नेहल, त्याच्यामध्ये स्नेह आहे म्हणजे प्रेम आहे. अतिशय प्रेमळ मुलगी आणि तिने खऱ्या अर्थाने आपल्या नुसतं परिवाराचंच नाही, समाजाचंच नाही, तालुक्याचंच नाही, पण जिल्ह्यामध्ये आपल्या समाजाचं तिने नाव उज्ज्वल केलेलं आहे. आणि म्हणून तिला शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय गोड मुलगी आहे. सत्त्याण्णव मार्क मिळवणं हे काही साधी गोष्ट नाही आहे. नाईन्टी सेवन पर्सेंट मिळवणं हे काही साधी गोष्ट नाही आहे. आपल्या काळाला चाळीस पंचेचाळीस मार्कसुद्धा खूप मोठे होते, परंतु सत्त्याण्णव मार्क मिळवून स्नेहलने खऱ्या अर्थाने परिवाराचा उत्कर्ष केलेला आहे. तिच्या स्वतःचं नाव लौकिक केलेलं आहे, आईवडिलांचं नाव लौकिक केलेलं आहे आणि समाजाचं सुद्धा नाव लौकिक केलेलं आहे. आता आपण सध्याचे चित्र बघतोय की मुलींचं सर्व साम्राज्य आहे. मुलींचा निकाल लागल्यानंतर बारावीमध्ये सुद्धा मुली आघाडी होत्या आणि दहावीमध्ये सुद्धा मुलींनी आघाडी मारलेली आहे. आणि नुकताच आता एक आपली गुजरातची मुलगी, तिला ninety nine ninety eight percent आहे, इतकं जबरदस्त मार्क तिने मिळवलेले आहेत.
Nine point ninety eight.
आणि याच्याच बरोबर आता एक ऑलिम्पिकमध्ये आपल्या भोई समाजाची मुलगी आहे, त्या वेट लिफ्टिंगमध्ये तिनं मेडल मिळवलेलं आहे.
Weightlifting.
म्हणजे खरंच मुलगी मुलगा जन्माला येणं हे भाग्य असतं, परंतु मुलगी ज्या घरामध्ये जन्माला येते त्याला सौभाग्य लागतं आणि हे खरं सौभाग्य या पती पत्नींना, या आईवडिलांना मिळालेलं आहे. जे तिला कुठल्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊन गणेश भगवान गणेशाची पूजा करायची गरज नाही, साक्षात ओरिजिनल गणेश भगवान त्यांच्या घरामध्ये आहे. त्याच्यामुळे त्याचे नॅचरल आशीर्वाद तिला मिळालेले आहेत आणि त्या आईवडिलांच्या आशीर्वादानेच खऱ्या अर्थाने तिला हे यश मिळालेलं आहे. मित्रो, या नाईन्टी सेवन मार्क जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या सर्वांना अभिमान वाटतो, आनंद वाटतो. परंतु या नाईन्टी सेवन मार्क मिळवण्यासाठी तिने जी मेहनत घेतली आहे, तिने जे कष्ट घेतले, रात्रंदिवस तिने जे मेहनत घेतली, त्या मेहनतीचं हे फळ आहे असं म्हटलं जातं. म्हणून तिने जे प्रयत्न केलेले आहेत, प्रयत्न केल्यानंतरच यश मिळतं. नन्ही चींटी जब मुंह में दाना लेकर चलती है, खड़ी दीवार पर एक बार नहीं सौ बार फिसलती है. मन में श्वास रगों में विश्वास भरता है, गिरकर चलना चढ़कर गिरना ना अखरता है. आखिर उनकी कोशिश बेकार नहीं जाती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. म्हणजे तिने जे रात्रंदिवस मेहनत घेतले, कष्ट घेतले, या कष्टाला फळ आलेलं आहे. आणि त्याच्यासाठी खरं म्हणजे तिच्या आईवडिलांची हे कष्ट आपल्याला दिसत नाही, पण तिच्या आईवडिलांनी त्याला अभ्यासासाठी पूर्ण मोकळीक दिलेलं आहे. हे तिच्या आईवडिलांचं श्रेय आहे. तिला एवढे मार्क मिळणं याच्या या मार्कांमध्ये तिच्या आईवडिलांचं सुद्धा मोठं श्रेय आहे. खरंच स्नेहल, तुझं पूर्ण समाजाच्या वतीने आता आदरणीय जिल्हाध्यक्ष भोई समाज सेवा संस्थेचे आदरणीय भाईदास भोई, आपले नगर सेवक आदरणीय गुलाब नाना, प्राध्यापक डॉक्टर वाडिले सर, सोनवणे सर, आपले आदरणीय पूनमचंदजी मोरे सर, आमचे दिलीप मोरे सर, कैलास भाऊ, भोजराज भोई, आमचे सोनवणे सरांचे बंधू आहे, साडू आहेत, संतोष भाऊ, पत्रकार संतोष भाऊ, संजयजी नंदुरबारे सर, दिलीप ढोले भाऊ, या सर्वांच्या वतीने, हा गोकुळ भाऊ मागे असल्या असल्यामुळे आणि गोकुळाचा आशीर्वाद, गोकुळात आल्यासारखं वाटतंय आज खरं म्हणजे. भोजराज भाऊ, या सर्व मान्यवरांच्या वतीने तुला पुढील यशासाठी खूप खूप आम्ही शुभेच्छा देतो. तुझी जी इच्छा आहे, तुझी जे ड्रीम आहे की I S I बनायचं आहे, ते निश्चित होशील. एवढ्या लोकांच्या सदिच्छा तुझ्या पाठीमागे आहे. तुला निश्चित यश मिळेल ही आम्ही सर्वांच्या वतीने मनी काम मनोकामना करतो आणि तुला पुन्हा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Thank you.
आमच्या.